नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. ladaki bahin योजनेबाबत सर्वात महत्त्वाची अशी अपडेट्स आज समोर आलेली आहे. अखेर 24 जानेवारीपासून ladaki bahin योजनेचा 7वा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे. बहिणींच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झालेले आहेत. बऱ्याच बहिणींच्या आपल्याला कमेंटसुद्धा आलेल्या आहेत की खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता हे पैसे नक्की किती जमा झालेत याचीसुद्धा उत्सुकता तुम्हाला असेलच, तर हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे नक्की किती झाले आणि किती वाढणार आहेत. त्याचबरोबर बघा, हे पैसे जे आहे ते तुम्हाला नक्की तुम्ही कसे चेक करू शकता. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, पैसे जमा झालेले नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती इन डिटेल या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, ladaki bahin yojna जी आहे तर ती जुलै महिन्यापासून सुरू झालेली होती. जुलै 2024 पासून जवळजवळ आतापर्यंत बहिणींना 10,500 रुपये सरकारकडून आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या की तुम्हाला हा महिन्याचा हप्ता जो आहे, जानेवारीचा हप्ता, तो किती मिळणार आहे, तर 1500 रुपये हप्ता हा मिळणार आहे. बऱ्याच जणींचे असे सुद्धा प्रश्न आहेत की 1500 रुपयेच का, 2100 का नाही? तर बघा, मार्च महिन्यामध्ये आपला अर्थसंकल्प जो आहे तो लागू होतो, तर मग मार्च महिन्यापासून म्हणजे साधारणतः एप्रिल महिन्यापासून आपल्याला 2100 रुपये खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. अजून 2 महिने तरी तुम्हाला यासाठी वाट बघावी लागणार आहे. बाकी 1500 रुपये तुम्हाला कंटिन्युअसली येणार आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो सुद्धा लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्याचीसुद्धा माहिती आपण व्हिडिओद्वारे देतच असतो. ते व्हिडिओज बघण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही लगेच तो व्हिडिओ बघू शकता. तर बघा, 7वा हप्ता जो आहे त्या वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे. आज तारीख आहे 24 जानेवारी. आपल्या सर्वांना माहीत आहे की आदितीताई तटकरे यांच्या भाषणानंतर आपल्याला समजलं होतं की 26 जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये आपले जे पैसे आहेत तर ते वर्ग केले जातील 26 जानेवारीच्या अगोदर, आणि 26 जानेवारीला खाली 2च दिवस शिल्लक आहेत. आता मध्ये शनिवार आणि रविवार या 2 दिवससुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच जणींना असा प्रश्न असेल की आम्हाला पैसे येतील किंवा नाही. तर बघा, आज सकाळपासून या टप्प्याला सुरुवात झालेली आहे, पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच तुम्हाला पैसे येत असतील, म्हणजे आपल्या बहिणी असतील, मैत्रिणी असतील किंवा एरियामधल्या ज्या महिला आहेत, तर त्यांच्यापैकी सर्वात पहिले तुम्हाला पैसे येत असतील तुम्हाला, तर तुम्हालासुद्धा मेसेज आलेला असेल. बाकी 3 दिवस हा टप्पा चालत असतो. उद्या शनिवार आणि रविवार आहे, त्याचबरोबर 26 जानेवारी आहे, त्याच्यामुळे बँकांना सुट्ट्या असतात. तर त्याच्यामुळे आपले पैसे नक्की कधी येतील याच्याबद्दल बऱ्याच जणी ज्या आहेत त्या कन्फ्यूज आहेत की आपले पैसे नक्की 26 जानेवारीपर्यंत येतील किंवा नाही येणार. तर काळजी करण्याची आवश्यकता नाही. जोपर्यंत म्हणजे जेवढे पैसे आज जेवढी रक्कम त्यांना आपल्या अकाउंटला ट्रान्सफर करता येईल तेवढी ते नक्की करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे जवळजवळ 50% महिलांच्या अकाउंटमध्ये आज पैसे जमा होणार आहेत. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते.
जर तुम्हाला अजूनपर्यंत मेसेज आलेला नसेल, तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल किंवा तुम्ही जर मोबाईल नंबरवरून तुमचा अकाउंट बॅलन्स चेक करू शकत असाल तर तुम्ही तो मोबाईल नंबरवरून बॅलन्स जो आहे तो चेक करा किंवा गुगल पे फोनपेला जाऊन आताच तुम्ही चेक करा की तुमच्या अकाउंटमध्ये हे 1500 रुपये आलेले आहेत किंवा नाही आलेले आहेत. गुगल पे फोनपेमध्ये जर चालत नसेल तर नेट बँकिंगचा जो ऑप्शन असतो तर त्याच्यामध्ये तुम्ही हे चेक करू शकता. कारण गुगल पे फोनपेमध्ये संपूर्ण ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते दिसत नाही. तर मग तुमचं SBIचं असेल तर योनोचं जे अकाउंट आहे तर तुमच्याकडे योनो नेट बँकिंग असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही SBIच्या अकाउंटमध्ये चेक करू शकता. म्हणजे बघा, गुगल पे फोनपेला कधी कधी ट्रान्झॅक्शन जे आहे ते दिसत नाही, तर तुमच्याकडे नेट बँकिंग चालू असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे चेक करू शकता. त्याचबरोबर आता प्रत्येक ICICI झालं किंवा HDFC झालं तर यांचे वेगळे ॲप आहे, तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला हे चेक करायचं आहे. गुगल पे फोनपेमध्ये जर तुम्हाला हिस्ट्रीमध्ये दिसत नसेल तर कधी कधी काय होतं, बरेच दिवस आपल्या अकाउंटला पैसे येऊन पडतात पण आपल्याला मेसेज येत नाही किंवा आपल्याला समजत नाही. तुम्हाला जर मेसेज येत असेल, तुमची बँक जर तशी असेल तर तुम्हाला मेसेज आला तर तुम्हाला ते समजूनच जाईल. पण जर तुम्हाला मेसेज आला नाही तर काय करायचं आहे, तर तुम्ही नेट बँकिंगचा जो ऑप्शन आहे, समजा ICICIचं ॲप असेल, HDFCचं ॲप असेल, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही ट्रान्झॅक्शन हिस्ट्री चेक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल तुमच्या अकाउंटला पैसे जमा झालेत किंवा नाही झालेत. नाही झाले तर काय करायचं ते आपण पुढे बघूया. तर बघा, बऱ्याच जणी अशा आहेत की ज्यांना आज पैसे जमा होणार आहेत, तर बऱ्याच जणींना उद्यासुद्धा पैसे जमा होणार आहे. उद्या शनिवार असला तरीसुद्धा बँकांचं 4 वाजेपर्यंत कामकाज जे आहे ते चालू असतं. त्यांनी जर ऑनलाईन आपले पैसे टाकून दिले, DBT मार्फत हे पैसे येतात, तर मग तुम्हाला अगदी रविवारी सकाळपर्यंतसुद्धा मेसेज जो आहे तो येऊ शकतो किंवा रविवारी सकाळपर्यंतसुद्धा पैसे येऊ शकतात. रविवार असला, सुट्टी असली तरीसुद्धा आपले पैसे जे आहेत ते थांबणार नाहीत. तर त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला 26 जानेवारीपर्यंत जर पैसे मिळाले नाही तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी तरी पैसे मिळणार आहे. म्हणजे ज्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे त्यांना जानेवारीचा हप्तासुद्धा 1500 रुपये मिळणारच आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर ज्यांना जर पैसे आले नाही, आता तुम्ही 2-3 दिवस खरं तर वाट बघा, अगदी 26-27 तारखेपर्यंत वाट बघा. जर तुमच्या अकाउंटला वर्ग झाले नाही पैसे, बऱ्याच वेळा काय होतं, काहीतरी नेट बँकिंगमध्ये इश्यूज असतात किंवा मग काहीतरी ट्रान्झॅक्शनमध्ये इश्यूज येतात आणि त्याच्यामुळे आपले पैसे जे आहेत ते येत नाही. आता तुम्हाला डिसेंबरपर्यंतचे संपूर्ण पैसे मिळाले असतील आणि जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर काळजी करू नका. तुम्ही थांबा थोडे 4-5 दिवस बघा की आपले पैसे येत आहेत की नाही, आणि जर नाही आले तर मग तुम्हाला पुढच्या प्रोसेस करण्याची आवश्यकता आहे. तर बघा, कोणतीही अशी यादी नाही आहे की ज्याच्यामध्ये आपलं नाव गेलं नसेल. कदाचित म्हणजे तुम्ही जर त्याच्यामध्ये बसत असाल, योग्य निकषांमध्ये बसत असाल तर तुम्हाला हे पैसे जे आहेत ते येणारच आहेत. आता ज्यांना पैसे आलेच नाही 4-5 दिवसानंतर, जर तुम्हाला पैसे आले नाही तर काय करायचं आहे? हां, तर लक्षात घ्या, जर तुम्हाला पैसे आले नाहीत म्हणजे 4-5 दिवस होऊनही तुम्हाला जर पैसे आले नाही तर तुम्ही बँकेमध्ये जायचं आहे. कारण बऱ्याच जणांचं असं सुद्धा झालेलं आहे, डिसेंबरचा जो हप्ता होता तर त्यावेळी डिसेंबरचा हप्ता बऱ्याच जणांना आलेला नाही असं बरेच जण कमेंट्स करतात आणि व्हिडिओमध्ये सांगूनसुद्धा बरेच जण ह्या कमेंट्स करत असतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, नोव्हेंबरपर्यंतचे ज्यांना पैसे आलेले आहेत आणि डिसेंबरमध्ये ज्यांना पैसे आलेले नाहीत तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर जानेवारीचा हप्तासुद्धा आला नाही तर एकदा बँकेत जाऊन तुम्ही चेक करा, कारण बऱ्याच जणांचं असं झालेलं होतं मध्यंतरी की बँकांमध्ये ऑटोमॅटिक आपलं जे DBT account आहे, म्हणजे आधार लिंकिंग जे केलेलं होतं आपण, तर ते स्टेटस जे आहे ते इनॲक्टिव्ह दाखवत होतं. म्हणजे आपण लिंक केलेलं असूनसुद्धा ते इनॲक्टिव्ह झालं होतं आणि म्हणून आपल्या बऱ्याच जणांना डिसेंबरचा जो हप्ता आहे तो आलेला नाही. जर तुमचं असं झालेलं असेल तर तुम्हाला जानेवारीचा सुद्धा हप्ता येणार नाही. जवळजवळ 90% महिलांच्या बाबतीत तर हे झालेलं नाही, पण 10% महिलांच्या बाबतीत हे झालेलं आहे. आणि त्याच्याचमुळे ज्या 10% आहे त्यांच्या बाबतीत जर असं झालं असेल किंवा त्यांना जर डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता आला नसेल तर त्यांनी कृपया बँकेमध्ये जा आणि तिथे आपलं नक्की हे काय आहे, हे लिंक झालेलं आहे किंवा नाही तर ते चेक करून घ्या. आपण अगोदर लिंक केलेलं आहे परंतु ते नंतर पुन्हा इनॅक्टिव्ह झाल्यामुळे आपलं जे लिंकिंग आहे ते झालेलं नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला अगोदरचे पैसे आलेले आहे पण नंतरचे पैसे आलेले नाहीत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा मग इतरही काही तुम्ही निकषांमध्ये जर बसत नसाल, तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर अशा वेळीसुद्धा तुमचं असं होऊ शकतं की तुम्ही या निकषांमध्ये बसत नसल्यामुळे तुम्हाला या यादीतून काढण्यात आलं असेल, पण तरीसुद्धा तुम्ही एकदा बँकेमध्ये जाऊन सर्वात प्रथम चेक करून घ्या की नक्की काय झालेलं आहे. जर तुम्ही निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला वरून पैसेच आलेले नसतील, पण जर तुमच्या बाबतीत असं काही झालेलं नसेल तर तुमचं जर इनॅक्टिव्ह झालेलं असेल अकाउंट तर मग त्यावेळी तुम्हाला पैसे जे आहेत ते येणार नाही. आणि बऱ्याच जणी अशा आहेत की ज्यांना 10,500 रुपयेसुद्धा मिळणार आहे. लक्षात घ्या, बऱ्याच जणींना 10,500 रुपये मिळणार आहे, कारण त्यांना अगदी जुलैपासूनचे पैसे मिळालेले नाहीत. तर अशा महिलांनीसुद्धा ज्यांना एकही रुपया आलेला नाही तर त्यांनी बँकेत जाऊन इन्क्वायरी करा, कारण बँकेमध्ये तुम्हाला योग्य ती माहिती लवकरात लवकर प्रोव्हाइड केली जाईल. तिथे जाऊन आपल्याला एक फॉर्म भरावा लागतो अकाउंट ॲक्टिव्ह करण्यासाठी किंवा मग जे आपलं DBT link करण्यासाठी, म्हणजे आपलं जे आधार लिंक आहे तर आधार कार्ड जे आहे ते बँक अकाउंटला लिंक करण्यासाठी एक फॉर्म भरून द्यावा लागतो. तो बँकेमध्ये आहे आणि तो तुम्ही भरून द्या. त्याचबरोबर आधार कार्डची झेरॉक्स, पॅन कार्डची झेरॉक्स, एक फोटो तुम्ही घेऊन जा, तो फॉर्म भरून द्या. 2-3 दिवसांमध्ये तुमचं हे ह्या ज्या प्रोसेस आहेत त्या होतील आणि त्याच्यानंतर तुमचं जे 10,500 रुपये जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला येतील. तर बघा काय होतं ना, आता आपल्याला सध्या 1500 रुपये मिळत आहे, काही दिवसानंतर आपल्याला हे 2100 रुपये मिळणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर हा लाभ घ्यायचा असेल पुढे जाऊन आपली रक्कम जी आहे ती वाढत राहणार आहे. आणि ह्या ज्या योजना आहे तर त्या आपल्याला कालांतरासाठी आहेत, अगदी 2-3 महिने चालल्या आणि बंद झाल्या अशा ह्या योजना नाही. त्याच्यामुळे आपण लक्षात घ्या, गांभीर्यता लक्षात घ्या की आपल्याला किती पैसे जे आहेत ते आपले बुडू शकतात, म्हणून तरी आपण बँकेमध्ये जाऊन ह्या गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहे. ज्यांना ज्यांना मेसेज आलेला आहे त्यांनी कृपया करून कमेंट बॉक्समध्ये टाका आणि की आम्हाला ladaki bahin yojanaचे इतके इतके रुपये मिळालेले आहेत, कारण बऱ्याच जणांना हा विश्वास बसत नाही आहे की अजून ladaki bahin yojanaचे पैसे आले की नाही, त्याच्यामुळे ते बोलतात की ही माहिती खोटी आहे, असं आहे तसं आहे. पण जवळजवळ निम्म्या लोकांच्या अकाउंटमध्ये जरी पैसे जे आहेत ते आज जमा होणार आहेत आणि हा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहे.
ज्यांना ज्यांना आलेला आहे त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे आणि ज्यांना आला नाही त्यांनीसुद्धा कमेंट्स करू शकता. तुम्हालासुद्धा अगदी 2 ते 3 दिवसांच्या आतमध्ये हे ladaki bahin योजनेचे पैसे जे आहेत, म्हणजे जानेवारीचा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर मिळणार आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो सुद्धा लवकरच आपल्याला मिळणार आहे आणि तो अगदी 1 फेब्रुवारीपासूनच सुरू होऊ शकतो. तर त्याबद्दल जे काही अपडेट्स असेल ती मी आपल्या चॅनलवरती देण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्याच्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम येईल आणि तुम्ही ते बघू शकता. I hope माहिती आवडली असेल. धन्यवाद.